नमस्कार मंडळी, आज आपण ॲमेझॉनवरून एक प्रोडक्ट ऑर्डर केलं होतं आपल्या मनीमाऊ लिलीसाठी, तर त्याचं Unboxing आणि Review करणार आहोत. चला तर मग बॉक्स ओपन करूयात. प्रोडक्ट चांगल्या पद्धतीने रॅपिंग करून आला आहे आणि हे आहे Kraftidyचं cat harness with lace combo. आपण हे कस्टमाइज करून घेतलं आहे. स्मॉल एक साईज मागवलं आहे लिलीच्या साईजप्रमाणे. मटेरियल सॉफ्ट आणि स्किन फ्रेंडली आहे. बॅकसाईडला हार्नेसला लॉक दिलेला आहे. लॉकची क्वालिटी पण चांगली आहे. बाकी स्ट्रेप आणि प्लॅस्टिकची क्वालिटीसुद्धा सॉलिड वाटते. वेलक्रो स्ट्रॅपसुद्धा मजबूत दिसते, सहज निघणार नाही असं. समोरच्या साईडला आपल्या लिलीचं नाव जे आपण कस्टमाइज करून घेतलं आहे. स्टिचिंग चांगली वाटते, म्हणजे लिलीने कितीही मस्ती केली तरी मजबूत राहील. आणि यामध्ये नाईट रिफ्लेक्टिव्ह स्ट्रीपसुद्धा दिलेली आहे, जेणेकरून रात्रीचा आपली मनीमाऊ लगेच नोटीस करू शकतो. हे हार्नेस Adjustable आहे, त्यामुळे आपल्या मनीमाऊच्या कम्फर्टनुसार फिट करता येईल. याच्या बॅक साईडला दोन रिंग दिलेल्या आहेत, ज्यात आपण लेस पाहिजे तेव्हा लॉक करून वापरू शकतो. हे एक चांगलं आहे, लेस पाहिजे तेव्हा लावायची आणि वॉकला घेऊन जायचं. आणि हो, हे हार्नेस वॉशेबलसुद्धा आहे. चला आता लिलीला घालून बघूयात. पण आमची लिली आत्ताच खाऊन झोपले, आमची आलशी मनीमाऊ. तरीसुद्धा हार्नेस आत्ताच घालून घेतो, उठल्यावरती नखरे करेल घालायला.
लो बताओ भाई साहब, कस्तूरी मेथी समझ के फिर गांजा खा लिया इसने. ए बिल्लू, ए बिल्लू, होश में है क्या? बिल्लू बिल्लू देख इधर देख, इधर देख बिल्लू, होश में है क्या? बिल्लू बिल्लू देख इधर देख, इधर देख बिल्लू, होश में है क्या? बिल्लू बिल्लू देख इधर देख, इधर देख बिल्लू.
Harness Lillyला परफेक्ट फिट झाला आहे. चेस्टला आणि नेकला एकदम कम्फर्टेबली बसला आहे. लेसची लेंथ पण छान आहे, ना मोठी ना छोटी.
A few moments later.
थोडं नवीन असल्यामुळे सुरुवातीला थोडंसं अनकम्फर्टेबल झालं Lillyला, पण काही वेळाने Lillyने सवय करून घेतली. मला हे प्रोडक्ट या प्राईस रेंजमध्ये वर्थ it वाटलं. जर तुम्हाला तुमच्या मनीमाऊसाठी खरेदी करायचं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हे प्रोडक्ट रिव्ह्यू कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा आमच्या Lillyसाठी कोणते नवीन प्रोडक्ट घेऊ हे सुद्धा सजेस्ट करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Lilly, say hi. Say hi.